नमस्कार, Saprem Marathi च्या एक्सपर्ट ओपिनियन या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माझं नाव Sachin Birari. आजचा विषय आहे generic औषधं आणि त्याबद्दलची माहिती. मंडळी, आपल्या आयुष्यामध्ये तीन एम, एम म्हणजे अल्फाबेटिकलीमधला एम, हे अनावधाने कधी ना कधी येतच असतं आणि त्या व्यतिरिक्त आपलं आयुष्य खरोखर अर्धवटच आहे. कुठले हे एम आहेत? पहिला M, M stands for money. पैशाशिवाय कोणाचंही आज चालू शकत नाही. दुसरा एम जो आत्ता आत्ताच कोविडच्या काळामध्ये सगळ्यांकडे आलेला आहे आणि तो म्हणजे मोबाईल. मोबाईलशिवाय आज खरंच आपलं आयुष्य राहू शकतं का याचा आपण विचारही करू शकत नाही. वय कुठलंही असो, लहानपासून तर वयोवृद्धांपर्यंत मोबाईल हा सर्वत्र पसरलेलाच आहे. आणि आता तिसरा एम, तो म्हणजे एम स्टँड्स फॉर मेडिसिन्स. आपली इच्छा असो वा नसो, वयाच्या चाळीशी नंतर किंवा लहानपणापासून कुठे ना कुठे कुठल्या ना कुठल्या परिस्थितीमध्ये एम फॉर medicine हा येतच असतो. त्याला आपण आपली इच्छा असो वा नसो अव्हॉइड करू शकत नाही. ट्रीटमेंट घेताना प्रत्येकाला वेगळ्या वेगळ्या चॉईस आहे, ते डिपेंडिंग अपॉन काय आजार आहे. जसं ॲलोपॅथी ही सगळ्यांना माहिती आहे की आजार पडल्यानंतर आपण डॉक्टरांकडे जात असतो, usually they are allopathic doctor. त्याचप्रमाणे आयुर्वेदिक ही पण एक ट्रीटमेंट असते, त्या त्याकरता आपण आयुर्वेदिक डॉक्टरकडे म्हणजे ज्यांनी बी एम एस क्वालिफिकेशन केले असेल त्यांच्याकडे आपण जात असतो. आणि त्याचबरोबर होमिओपॅथी किंवा युनानीसुद्धा मेडिसिन्स अवेलेबल असतात आणि त्या पद्धतीने आपण ती मेडिसिन्स आणि ट्रीटमेंट घेण्याकरता त्या एक्सपर्टकडे जात असतो. जीवनावश्यक वस्तूंची वाढती महागाई आणि दररोज लागणारा मेडिसिनचा खर्च हा खरोखरच अव खिशाला परवडणारा नसतो. आणि अशा परिस्थितीत आपणाला सर्वांना दिलासा देण्याकरता एक ऑप्शन्स नक्की आहे आणि तो ऑप्शन म्हणजे generic औषधं. आजकाल टी व्हीमध्ये किंवा न्यूजपेपरला किंवा इवन कोणाच्या गप्पांमध्ये सुद्धा आपल्याला ऐकू येते की अरे माझा हा नातेवाईक, माझा हा मित्र किंवा माझे हे रिलेटिव्स किंवा इवन सराउंडिंगमध्ये ते सांगत असतात की आम्ही खूप मोठी ट्रीटमेंट घेत होतो आणि तिथे मात्र generic औषधांचा वापर चालू केला आणि त्यामुळे मात्र खरोखरच खूप पैसे वाचले. तर मग हे generic औषधं म्हणजे नक्की काय हा प्रश्न समोर येतो, कारण की आपण याआधी कधी ऐकलेली गोष्ट नाही आहे. तर चला तर जाणून घेऊया generic औषधं म्हणजे काय. सो generic औषधं म्हणजे ब्रँडेड औषधांमधील मूळ औषध, ज्याला आपण सायंटिफिक भाषेमध्ये ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट असं म्हणतो. मला कळतंय थोडंसं डोक्यावरून जातंय, पण चला आपण सोप्या पद्धतीने समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
दैनंदिन जीवनातील एक उदाहरण असं घेऊया की अंघोळीचा साबण is one of the commodity किंवा त्याला आपण generic असं म्हणू द्या, पण विविध कंपन्या त्याला त्यांचं ट्रेडमार्क किंवा ब्रँडिंग देऊन म्हणतात हा लक्स आहे, हा सिंथॉल आहे, हा प कोलगेट पॉमोलिव्ह आहे किंवा विविध नावं त्याला दिली जातात किंवा हा लाईम लिरिल आहे, अशी विविध नावं दिली जातात. आणि तोच अंघोळीचा साबण प्रत्येक कंपनी ही विविध प्राईजला म्हणजेच एम आर पीला डायरेक्टली कस्टमर्सला ते विकत असतात. आता ह्या प्रमोशनमध्ये सुद्धा त्यांना खूप खर्च असतो. When it comes to medicines, जेव्हा आपण औषधांबद्दल बोलतो तर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे generic औषधं म्हणजे ब्रँडेड औषधांमधील मूळ औषध. आता मेडिसिन्सचंच एक्झाम्पल घ्यायचं ठरलं तर क्रोसिन हा एक ब्रँड झाला. ताप आल्यानंतर आपण जेव्हा डॉक्टर्सकडे जातो तेव्हा साहजिकचपणे ताप कमी करण्याकरता किंवा अंगदुखी कमी करण्याकरता डॉक्टर जे क्रोसिन किंवा कॅल्पॉल नावाचा ब्रँड लिहून देतात, तर हा ब्रँड झाला, पण त्यातला मूळ औषध म्हणजे generic म्हणजेच ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट ते आहे paracetmol. तर paracetmol नावाचं generic औषध आपल्याला ताप ला आला असेल तर लागत असतं. It is not the Crocin. Crocin आपला ताप घालवतो असं म्हणणं टेक्निकली चुकीचं असेल, कारण क्रोसिन हा ब्रँड झाला आहे किंवा कॅल्पॉल हा ब्रँड झाला. ॲक्च्युली शरीराला गरज असते paracetmol नावाच्या औषधाची. तर अशा विविध कंपन्या ते मूळ औषध म्हणजेच paracetmol हे मार्केट करत असतात आणि मार्केटिंग करता करता डिपेंडिंग अपॉन अगेन तो मॉलिक्यूल कसा आलेला आहे त्याच्यानुसार ते प्राइझिंग ठरवत असतात. सो generic औषधं म्हणजे ब्रँडेड औषधांमधील मूळ औषध. मग आता दुसरा प्रश्न कदाचित असा पडू शकतो की generic औषधं जर स्वस्त आहेत तर मग हे इफेक्टिव्ह असतात का, किंवा त्यांचा आपल्याला उपयोग होतो का, किंवा ते अंगी लागू पडतात का? तर त्याचं उत्तर आहे होय. कारण generic औषधं म्हणालात तर त्याच्यातलं असलेलं ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट म्हणजेच मूळ औषध, त्याची मात्रा, त्याचं घेण्याचं प्रमाण, त्याचा घेण्याचे डोसेज म्हणजे ज्याला आपण म्हणतो दिवसातून दोनदा घ्या, पाचदा घ्या, एकदा घ्या, तीनदा घ्या, हे त्याची घेण्याची पद्धत किंवा ती फॉर्म फॉर्म्युलेशन ज्याला म्हणतो. फॉर एक्झाम्पल एखादा मॉलिक्यूल हा कॅप्सूलमध्येच अवेलेबल असतो किंवा तो टॅबलेटमध्येच अवेलेबल असतो किंवा तो इंजेक्टेबलमध्येच अवेलेबल असतो किंवा तो सिरपमध्येच अवेलेबल असतो, तर यामध्ये सुद्धा सेम फॉर्म्युलेशन मिळणार आहे, त्याचं एक्सपायरीसुद्धा तेवढ्याच कालावधीची असणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे त्याचा जो इफेक्ट आहे ज्याला आपण म्हणतो थेराप्युटिक इफेक्ट, तो सुद्धा तेवढ्याच पद्धतीने सारखाच असतो आणि त्याचा साईड इफेक्टसुद्धा तेवढाच असतो. सो generic औषधं ही खरोखरच उपयोगाचीच असतात आणि इफेक्टिव्हच असतात, जे when we whenever you are comparing it with the branded medicine exactly same.
मंडळी, बऱ्याच जणांच्या मनात असं एक शंका पण असते की generic औषधं ही ब्रँडेड औषधांच्या तुलनेत स्वस्त असतात का, आणि महत्त्वाचं, स्वस्त असतील तर त्याच्यामागे काय कारण आहे? तर याचं उत्तर आहे येस, generic औषधं ही ब्रँडेड औषधांच्या पेक्षा खरोखरच स्वस्त असतात. का, तर ते आपण जाणून घेऊया. औषध निर्माण करणाऱ्या कंपन्या ह्या रिसर्च अँड डेव्हलपमेंट, ज्याला आपण म्हणतो संशोधनावर खूप मोठा खर्च करत असतात. हा खर्च करत असताना, म्हणजे हा रिसर्च आणि संशोधन चालू असताना ह्या कंपन्यांना विविध टेस्ट कराव्या लागतात, जो मॉलिक्यूल ज्या आजारावर ते घेऊन येत असतात. आणि ह्या मॉलिक्यूल बनल्यानंतर त्याची टेस्ट पण, म्हणजे ज्याला आपण क्लिनिकल ट्रायल्स असं सायंटिफिकली म्हणतो, phase one, phase two, phase three, म्हणजे सुरुवातीला ते फक्त इन विट्रो ट्रायल्स, म्हणजे केमिकली किंवा सायंटिफिक लॅबमध्ये त्याची टेस्ट घेतली जातं, त्याचं ॲब्सॉर्प्शन, डिस्ट्रीब्युशन, मेटाबॉलिझम आणि एक्सक्रिशन कसं आहे ते बघितलं जातं. तदनंतर त्याचा स्टडी हा ॲनिमल्सवर केला जातो आणि तोही बऱ्यापैकी सक्सेसफुल मिळत असेल तर मग तो ह्युमन बिंगवर त्या क्लिनिकल फेज ट्रायल्स केल्या जातात. आणि असं सक्सेसफुल झालेलं औषध जेव्हा त्याला मान्यता मिळते किंवा जेव्हा त्यांना त्या औषध कंपनीला ते औषध बाजारात आणण्याची जेव्हा परवानगी मिळते, तेव्हा अशी फार्मास्युटिकल कंपनी म्हणजे औषध निर्माण कंपनी त्या मॉलिक्यूलकरता लगेचच पेटंट घेत असते. आणि पेटंट घेतल्यानंतर ठराविक कालावधीपर्यंत हे पेटंट असल्यामुळे ही कंपनी हे प्रोडक्ट फक्त ग्लोबली विकत असते आणि त्यांनी ठरवून दिलेल्या प्रीमियम प्राईजवर. सो मंडळी, जोपर्यंत हे पेटंट असतं तोपर्यंत हा एकच औषध निर्माता ही मेडिसिन्स विकत असतो. आणि ऑब्व्हियसली आर एन डीवर झालेला मोठा खर्च असल्यामुळे प्लस मार्केटिंग म्हणजे डॉक्टरांकडे पर्यंत पोहोचवण्याचं जे काम असतं, सेल्स अँड मार्केटिंग एक्सपेन्सेस हा मोठा असल्यामुळे या नवीन आलेल्या संशोधन करून आलेल्या मॉलिक्यूलची किंवा जो काही तो ब्रँड नेम त्यांनी दिला आहे त्याची प्राईज ही जास्तच असते आणि त्यामुळे अप टू पेटंट हा मॉलिक्यूल आपल्याला महाग मिळतो. नमस्कार मंडळी, तुम्हाला जर हा एपिसोड आवडला असेल तर कृपया तुम्ही याला लाईक करा, जास्तीत जास्त मित्र आणि नातेवाईकांमध्ये हा शेअर पण करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Saprem Marathi आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. generic औषधं हा विषय ॲक्च्युली हिमनगासारखा आहे, त्यातला आपण फक्त एक टोक बघितला आहे आणि त्याच्याबद्दलची अजून इनडेप्थ माहिती पुढच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपण नक्कीच बघणार आहोत. धन्यवाद.